तरी दुबईमध्ये एक अरब इलो होतो माझ्याकडे.
पोरगी घेऊन?
पोरगी घेऊन नाही, 10 पोरी घेऊन. माका माझं माझ्या 10 पोरी असत, 10 पोरीशी बल्कमध्ये लग्न कर. मग काय सेल आमेल्या, बल्कमध्ये लग्न कर. नाही म्हणलंय मी.
हां हां.
म्हणजे बघतास का तुका, का तुमका वाटलं काय होय म्हणून मी नाही म्हणले.
नाही नाही.
अहो 10 पोरी एक झेपत नाही, 10 पोरींचा काय करू मी? आणि कोकणी माणूस ना, 10 बायका करून करू काय? 10 वेळा वौसूचा लागताला.
हां,
मग लोक 10-10 वर्ष एक एक लग्न वौसत नाही, तर 10 जणींचा घेऊन काय वौसू मी?
बरोबर.
मग आणि सत्यनारायणाच्या पूजेचा काय करू? मग सत्यनारायणाची पूजा घातली की अख्ख्या गावाक जेवण देऊचा लागता.
ते पण आहे.
मग 10 वेळा गावाक कोण जेवण देताला? मग खर्च नको परवडू का ना.
बरोबर.
आणि दुसरा काय, आमचे 3 भावंड, हां, तिघांच्या 3 बायका आणि आमचे 10, म्हणजे झाले किती?
13.
13 झाले. मग उद्या वाटणी करू प्रॉब्लेम नको. लोक काय म्हणतील, यांच्या घरात 4 भावांका मिळून 13 बायका असत, मग प्रॉब्लेम खूप होता ना तुमका. तो तास सांगते मी. आणि होताला काय माहिती आहे का, हैसर गाठ सोडताना उखाण्यात नाव घेतंय आणि त्यासर पहिल्या पायलीच्या बाळाचं नाव कानाच सांगतंय, गोंधळ उडता ना. म्हणून त्याका म्हटले बाबा 10 बायल नको.